वर्चस्व वादातून एकमेकांवर गोळीबार, जयभवानी रोड परिसरातील घटना. वर्चस्व वादातून एकमेकांवर बंदुकीनं फायरिंग करण्यात आली. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत जयभवानी रोड परिसरात फायरिंगची घटना घडल्यानं भीतीयुक्त वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी दाखल झाले. घटनास्थळी पोलिसांना फायरिंग झालेल्या बंदुकीच्या पाच झाडलेले काडतूस मिळून आले आहेत. गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित डिंगम गँग आणि राहुल उज्जैनवाल यांच्यामध्ये अनेक वर्षांपासून वर्चस्ववादातून वादविवाद आहेत. वाद वाढत चालल्यानं एकमेकांवर बंदुकीनं फायरिंग करण्यात आली. फायरिंगमध्ये कुणालाही दुखापत झाली नसली तरी जसलीन चहल यांच्या घरावर दगडफेक आणि दारूच्या बाटल्या फेकण्यात आल्या. संपूर्ण घटनेप्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतलंय. इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून अधिक तपास सुरू आहे.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल वन वन टू वरती एक कॉल आला की फर्नांडिसवाडी आणि दोन गटामध्ये भांडणं आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत पी एस आय सोनवणे आणि डी बी स्टाफ घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय करण्याचं का?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते.
मॅडम, किती राऊंड फायर झाले, किती लोकांना ताब्यात घेतले?
सुरुवातीला पाच राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या तीन संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.